Come on kill me, मारणाऱ्याला परत काय मारायचं. डायलॉग आता नाना पाटेकर किंवा एखाद्या पिक्चरमधले नाही राहिलेले. हे डायलॉग आहेत उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या कालच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यातील. गर्दी कुणाची जास्त होती? बरं ते सोडा, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे, नेमकी कुणाचा मेळावा तुम्ही पाहिला त्यावरती आधारित आजचा हा व्हिडिओ राहिला. आम्ही दोन्हीही मेळावे बघितले, दोघांचंही विश्लेषण ऐकलं. एकमेकांना टोलेबाजी, टोलवा टोलवी या व्यतिरिक्त फार काही नव्हतं. पण आणखी एक यामध्ये होतं, ते म्हणजे उद्धव ठाकरे कमबॅक करण्याच्या तयारी स्ट्रॉंग आहे.
म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी भेटी घ्यायला लागले, हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही. कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आली, आम्ही घेणारच आहोत, आम्ही घेणारच आहोत. त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकवटता कामा नये. याच्यासाठी हे मालकाचे, त्या शेटजीचे नोकर हेच मी म्हणेन. आणि त्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन साजरा करतात ते शेटजींच्या नोकराचे नोकर आहेत.
उद्धव ठाकरे हा माणूस संपत नसतो आणि संपवण्यासाठी साम दाम दंडभेद वापरलं गेलंय हे काल ठाकरे ठणकावून सांगत होते. ठाकरेंच्या मेळाव्याला आणि एकनाथ शिंदेच्या मेळाव्याला सुद्धा तुफान गर्दी होती. आता या वर्धापन दिनाच्या निमित्ताने प्रश्न असा पडला होता की बाळासाहेब ठाकरे नेमके कोणाचे? उद्धव ठाकरे ज्यांचे ओरिजिनल बाप बाळासाहेब ठाकरे आहेत ते खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरेंचे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे उद्धव ठाकरे वारसदार की मांडीवर घेतलेले एकनाथ शिंदे वारसदार, असा प्रश्न माझा नाही, असा प्रश्न उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यातून उभा राहिला. गद्दारांना त्यांची जागा दाखवली. विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंची आम्ही गाडली या शब्दामध्ये एकनाथ शिंदेंनी काल कांगावा केला आणि ओव्हरऑल पुन्हा हेच सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही काँग्रेससोबत गेलात आणि एवढीच एक तुमची चूक आहे की ज्या काँग्रेससोबत तुम्ही गेलात त्या काँग्रेसच्या विरोधात बाळासाहेब ठाकरे लढले. 1980ला बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसला दिलेला पाठिंबा अफवा ठरा किंवा आम्हाला तो माहिती नाही असं समजवा आणि तिथून पुढे काँग्रेसला जो बाळासाहेब ठाकरेंनी विरोध केला तोच ग्राह्य धरा आणि तुम्ही काँग्रेसच्या दावणीला बांधले गेले आणि काँग्रेस हा दहशतवादी पक्ष आहे त्यामुळे त्या काँग्रेससोबत कशाला जायचं असा अँगल तर एकनाथ शिंदेंना सांगायचा नव्हता ना, हा माझा प्रश्न आहे. म्हणजे ज्या अर्थी काँग्रेस या पक्षाची देशामध्ये इमेज बनली आहे ती अशी आहे की जसे काय काँग्रेस म्हणजे पाकिस्तानी आहेत.
म्हणजे ही इमेज बनवत चाललेत. ओके, तर प्रश्न असा तयार होतो की काँग्रेसमध्ये जे जे मातब्बर इंदिरा गांधी असतील, जवाहरलाल नेहरू असतील किंवा जो काही काँग्रेसचा जुना इतिहास राहिला आहे त्या काँग्रेसचं देशाच्या प्रगतीमध्ये, विकासामध्ये किंवा ज्यांनी ज्यांनी रक्त सांडलं या देशासाठी त्यामध्ये काँग्रेस या पक्षाचं काहीच योगदान नाही आहे का, असा प्रश्न तयार होतो. असो, तो विषय जर थोडासा साईडलाईनला जर केला तर एकनाथ शिंदे ज्या अँगलने म्हणत होते की काही जरी झालं तरी काँग्रेससोबत किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दावणीला उद्धव ठाकरेंनी त्यांचा पक्ष बांधायला नको होता. मग प्रश्न पुढे जाऊन पुन्हा असा तयार झाला, मी एका पक्षाची बाजू घेऊन बोलत नाही, माझा फक्त एक काही प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांची उत्तरे मला भेटत नाहीयेत, की जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाच्या दावणीला शिवसेना हा पक्ष बांधला म्हणून तुम्ही जर पक्षातून बाहेर पडले, पक्षातून नाही, तुम्ही पक्ष चिन्ह घेऊन जर बाहेर पडले तर त्याच काँग्रेसचे अशोक चव्हाण नेमकं तुमच्यासोबत सत्तेत काय करतायत, त्याच पक्षाचे अजित पवार तुमच्यासोबत सत्तेत काय करतायत? म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष सोडून जे काही नेते मंडळी, आमदार, खासदार भाजपा, एकनाथ शिंदे, अजित पवार गटामध्ये आलेत ते काँग्रेस मुक्त झालेत का, असा प्रश्न नाही का पडत? अनेक प्रश्न या निमित्ताने उभे राहिलेत. आता प्रश्न असा होता की काल उद्धव ठाकरेंनी बोलता बोलता जी हिंट द्यायची होती ती दिली की जे तमाम कार्यकर्त्यांना, जे माझ्या शिवसैनिकांना वाटतंय तेच होणार, भलेही तुम्ही राज ठाकरेंना घेऊन कोणत्याही हॉटेलच्या कोणत्याही खोलीमध्ये बसा. म्हणजे थोडक्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील, आलेत, फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे असं काहीसं सांगण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंचा होता. आता जसं आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंनी सुचवलं की दोघाही भावांकडे एकमेकांचे फोन नंबर्स आहेत, तुम्ही फोनवरून युतीबाबत चर्चा करून घ्या, अगदी तशाच पद्धतीने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये बोलणं झाल्याशिवाय उद्धव ठाकरे जाहीर मेळाव्यात राज ठाकरेंसोबत जाण्याला सकारात्मकता दाखवणार नाहीत. आणि जे काल बातम्या बाहेर फुटत होत्या किंवा सूत्रांच्या हवाल्याने जे चर्चा ऐकायला मिळत होत्या की जसं उद्धव ठाकरे राज ठाकरेंना सोबत घेण्याबाबतची घोषणा करतील किंवा तशी काही हिंट देतील याची माहिती एकनाथ शिंदेंना मिळाली तशी उदय सामंतांना कामाला लावलं. राज ठाकरेंना मग जेवणासाठी आमंत्रण देणं असू द्यात किंवा मग राज ठाकरेंसोबत जुळवून घेणं असू द्यात. संपलेला पक्ष असलेल्या राज ठाकरेंना आता एवढी व्हॅल्यू का आली आहे असा प्रश्न नितेश राणेंना पडला असावा, कारण हे तेच नितेश राणे होते की ज्यांनी मनसे पक्षाला संपलेला पक्ष म्हटलं होतं. आणि काल एकंदरीत उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंच्या शैलीत, भलेही आवाज बाणा तसा नसू द्या, पण शब्दफेक जी होती ती बाळासाहेब ठाकरेंच्या स्टाईलमध्ये होती.
हिंदू मुस्लिम आहेच, तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा, म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तो जीव काय बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस, मग कोणावरती बोलतोयस? नाही, त्यांना कळू दे पहिलं नक्की. एक कोणतरी बाप ठरवा, याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय. एक कोणतरी ठरवा. जसं आम्ही 59 वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे.
नितेश राणेंना पेंग्विन किंवा कोंबडी सारखा आवाज असे बरेच काही वक्तव्य करून नितेश राणेंना उद्देशून उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा नारायण राणेंचा पूर्ण पोर्टफोलिओच मांडलाय, सातबाराच बाजूला केलाय. म्हणजे एकंदरीत जर सगळा विचार केला तर पक्ष, चिन्ह, आमदार, खासदार गेलेले असताना उद्धव ठाकरेंचा आत्मविश्वास डगमगलेला नाही. उद्धव ठाकरेंचा चेहरा पाहून थोडीशी कीव येते की या माणसाकडे काहीच शिल्लक राहिलेलं नाही. आणि तिकडे एकनाथ शिंदेंनी 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री म्हणून जे ज्या गोष्टी केल्या त्या आत्मविश्वासाने एकनाथ शिंदे मांडत होते. सगळं केलं ते बरोबर, फक्त ठाकरेंसोबत ज्या अँगलने केलं ते चुकलं, अशी एक शिवसैनिकांची आजही भावना आहे की जर तुम्ही स्वतंत्र, तुम्हाला जर एखादा पक्षाची विचारधारा पटत नव्हती तर जे या अगोदर लोकांनी बंड केले, जसे शरद पवारांनी असेल, राज ठाकरेंनी असेल किंवा नारायण राणेंनी असेल, छगन भुजबळांनी असेल, ज्यांनी ज्यांनी बंड केले ते त्यांचा एक स्वतंत्र गट घेऊन बाहेर पडायचे. तसा एक स्वतंत्र गट घेऊन किंवा सगळे आमदार खासदार घेऊन तुम्ही बाहेर का नाही पडले? तुम्ही तुमच्या तुटपुंजा योगदानाला अख्खी शिवसेना आमची असं म्हणून अख्ख्या शिवसेनेवरती आपला दावा कसा करू शकतात, असे अनेक प्रश्न शिवसैनिकांच्या मनामध्ये होते. आणि फक्त एवढीच एक बाजू जी आहे ती एकनाथ शिंदेवरती शिवसैनिकांचा रोष असल्याची. एकनाथ शिंदे व्यक्ती म्हणून एक चांगलं व्यक्तिमत्व नक्कीच असू शकतात. त्यांनी ज्या अँगलने लोकांना मदत केली किंवा मुख्यमंत्री सहायता निधीतून ज्या अँगलने त्यांनी सहायता निधी सोडला होता, जे त्यांचे तडकाफडकी डिसिजन होते, त्यानंतर एकनाथ शिंदेबाबत एक सॉफ्ट कॉर्नर नक्की शिवसैनिकांचा बनला होता. पण ज्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत किंवा शिवसेना या पक्षासोबत काय केलं यावरती ज्या ज्यावेळी शिवसैनिक आठवण काढतात त्यावेळी एकनाथ शिंदेवरती गद्दार हाच ठपका लावतात.
खरंच कीव येते की जे आपला बाप बदलतात आणि राजकारणात ज्यांना पोरं होत नाहीत, मी राजकारणात म्हणतोय, अशी लोक जेव्हा आपल्या घराणेशाहीवरती टीका करतात तेव्हा मला त्यांची कीव येते. अरे तुला होत नाही राजकारणात पोरं, आम्हाला आम्ही काय करू, घे आमच्याकडे आहेत, घ्यायची तर घे.
किती पाहिजेत? कारण भारतीय जनता पक्ष असाच आहे.
नारायण राणे आणि त्यांच्या पितापुत्रांवरती बोलताना उद्धव ठाकरेंनी त्या त्या गोष्टी हायलाईट केल्या ज्या याआधी केलेल्या नव्हत्या. नितेश राणेंनी तुम्ही विसरू नका, तुमचा सगळ्यांचा बाप वर बसलाय हे अधोरेखित केलं. त्यानंतरच ठाकरेंनी कालच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यातून एक घाव दोन तुकडे केले. राणेंचे बाप तरी किती आहेत ते शोधा असं थेट जाहीर स्टेटमेंट करून ठाकरेंनी राणेंवरती थेट वार केला. बाप किती आहेत, बाप किती बदललेत, यांना पोरच होत नाहीयेत का, म्हणून यांना दुसरे बाप बघावे लागतायत का, असे वेगवेगळे स्टेटमेंट जे होते ते काल उद्धव ठाकरेंनी केले. ठाकरेंचा याआधी एवढा आक्रमक बाणा कधी पाहायला मिळालेला नव्हता. आता हे निवडणुकांसाठी आहे की मनातलं जेवढं आहे तेवढं बाहेर काढण्यासाठी होतं, हा प्रश्न जैसे थे आहे. पण ठाकरेंचा मुंबईतील कमबॅक जर राज ठाकरेंसोबत झाला तर तो खरंच परवडणारा नसेल हे आजही दबक्या आवाजात बोललं जातं. याचा अंदाजही एकनाथ शिंदे आणि फडणवीस दोघांनाही आहे. मला एक सांगा की कालचे जे दोन्ही वर्धापन दिन मेळावे झाले, तुम्हाला दोन्हीपैकी कुणाचा वर्धापन दिन मेळावा जो आहे तो खूप स्ट्रॉंग वाटला? दम कोणाच्या मेळाव्यात होता? कमेंट करा. जय महाराष्ट्र.